Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यात आणि आता महायुतीमध्ये जागा वाटप सुरू आहे, पण हेमंत पाटलांची जागा असेल किंवा हेमंत गोडसेंची नाशिकचा विषय असेल, अजून तिढा सुटत नाहीत. आपल्यासोबत एकनाथ शिंदेसोबतच्या शिवसेनेचे आता bharat gogawale आहेत. जितकं स्मूथली अपेक्षित होतं तितकं ते होत नाहीत, वारंवार लोक वर्षावरती येत आहेत. नक्की सुरू काय?
ज्या वेळेला <clears throat> काही अडचणी येतात त्यावेळेला बसून सोडवायचे असतात आणि अशा अनुषंगाने ज्या काही एक दोन जाग्यांचा थोडासा संभ्रम आहे तो मला वाटतं आज दूर होईल, कारण आत्ता सगळे नेते मंडळी वर्षावरती थांबलेले आहेत, चर्चा चालू आहे, यांनाही बोलवत आहेत, कारण खात्री घेणं गरजेचं आहे. आम्हाला पंचेचाळीस पार करायचे आहेत, मग पंचेचाळीस पार करत असताना जर एखाद्या जागेची काय जर अडचण वाटत असेल तर त्याच्यामध्ये कुठं जर का अदलबदल झाला तर, नाहीतर हाय it is तशीच परिस्थिती राहणार आहे, कुठं काय अडचण होणार नाही.
पण नाशिकसारखी जागा असेल किंवा आणखी काही महत्त्वाच्या परभणीसारखी जागा जिथे भाजप स्वतःचे स्टेक सांगते, ज्या जागा शिवसेनेच्या होत्या, अशा वेळी हेमंत पाटील येत आहेत, त्यांना मुख्यमंत्री पण वेळ देत नाही अशी माहिती आहे.
नाही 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 <clears throat> असं नाही आहे. मुख्यमंत्री सगळ्यांनाच वेळ देत आहेत आणि जे येत आहे, कारण आम्हाला तिथनं कोणी जरी उमेदवार दिला तरी तो पुन्हा निवडून आणायचा आहे आणि तो निवडून आणण्यासाठी जे काही डिस्कशन करायचं आहे त्यासाठी त्या लोकांना बोलवत आहेत. जर एखादा उमेदवाराबद्दल काही निगेटिव्ह थिंकिंग असेल, उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्याला नागपूरची रामटेकची जागा होती, बसून चर्चा केली, आता हातात हात घालून काम करतायत. तसं जर एखादा कुठं जर प्रसंग असेल, जर आम्हाला पुन्हा मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं असेल आणि महाराष्ट्रामधल्या जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या असतील <clears throat> तर अशी एखादी कुठला अडचण वाटत असेल तर पाठीपुढे सरकायला पाहिजे, या मताचे आम्ही आहोत.
मुद्दा हा आहे की पंतप्रधान मोदींनाच अर्थात हे सगळे डायरेक्टली इनडायरेक्टली सपोर्ट करणार आहेत, त्यांच्याच पाठीशी तुम्ही उभे आहात, पण तुमच्या हक्काची जागा आहे जी तुम्हाला मिळणं अपेक्षित आहे ती मिळत नाहीये, तिथे भाजपचा कॅन्डिडेट द्यावा असं भाजपची मागणी आहे. हे कसं फंक्शन आउट होणार?
त्यांनी कुठेही काही मागितलं <clears throat> तसं होणार नाही, होत पण नाही आहे. लक्षात आलं का? कारण आता तिघेजण आम्ही युतीमध्ये आहोत, त्या युतीचा धर्म पाळून सगळ्यांनी व्यवस्थित बसूनच हा तिढा सोडवायला पाहिजे आणि तो आज सुटेल.
युतीचा धर्म रायगडमध्ये पाळावा लागणार आहे. पण
पाळतो ना आम्ही, कालच सांगितलं ना, जो काय वरून आदेश आलेला आहे आणि आम्हाला युतीचा धर्म म्हणजेच आम्हाला मोदी साहेबांना पंतप्रधान झालेलं पाहायचं आहे, त्यासाठी आमची पण रायगडची जागा जी काय तटकरे साहेबांच्या रूपाने आम्हाला मिळालेली आहे युतीला, ती आम्ही निवडून आणू आणि ती पण भरघोस मताने, अशी तशी निवडून आणणार नाही. कालही सांगितलं, आजही सांगतो, <clears throat> ज्या काही टॉप टेनमध्ये सीट येणार आहेत त्यामधली ही एक जागा असेल तटकरेंची.
आपण तुमच्या रायगडमधले नेते आहेत ते सुद्धा असं या सगळ्यावरती म्हणतायत की भाजप आम्हाला छोटा भाऊ जरी म्हणत असला तरी आमच्यावरती अन्याय होतोय.
असं काही नाही आहे. तुम्हाला काहीतरी चुकीची माहिती मिळाली असेल. प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी आता सहा आमदारांची हे आहे, त्यामध्ये एक उबाठाचा आहे, तीन शिवसेनेचे आहेत, एक भारतीय जनता पार्टी आणि एक राष्ट्रवादी आहे. तसं पाहायला गेलं तर शिवसेनेचे तीन आमदार होते, भारतीय जनता पार्टीचा एक आणि एक राष्ट्रवादीचा. त्यामुळे ठीक आहे, जी सिटिंग सीट होती मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलं, आम्ही मान्य केलं. आदेशाचं पालन करणारे आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. एकदा आदेश आला की कामाला लागायचं, सगळे हेवेदावे बाजूला ठेवून कालच आमची तिन्ही पक्षाची मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये आम्ही पक्का करून टाकलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे यांना निवडून आणलं.
एक महत्त्वाचं म्हणजे एकीकडे आपण म्हणतोय की म्हणजे स्वतः मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हटले होते की एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री असतील आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही समोर जाणार आहोत. पण मग भाजपचे जे प्रभारी आले शर्मा ते आले ते आणि म्हणतात की तिकडे देवेंद्र आहेत, सो तिकडे नरेंद्र आहेत आणि इकडे देवेंद्रच राहतील, तर मग हे कसं बघायचं?
हा त्यांच्या पक्षाचा भाग झाला. आमचे शिवसेनेचे नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्या पक्षाचे नेते महाराष्ट्रातले आहेत देवेंद्र फडणवीस. तेव्हा ते बोलले असतील, ते असं नाही ना बोललेत की बाबा आता शिंदे साहेबांना बदलणार आणि देवेंद्राला देणार, असं बोललेत का काय?
नाही, पण झालं असं की यामुळे आयतं विरोधकांना कोलीत मिळालं. संजय राऊत असं म्हणाले की एकनाथ शिंदेचा पत्ता कट होणार, हे अशा वाक्य त्यांनी वापरलं.
ते लय दिवस झाले त्यांनी देव पाण्यात बुडून ठेवलेत, ते देव काय आम्ही वर येऊ देणार नाही आणि पुढचे पण पाच वर्ष त्यांचे देव काय वर येऊ देणार नाही. हे तुम्हाला या वाघेश्वर महाराजांच्या समोर माझी प्रार्थना आहे की जे संजय राऊत बोलतो त्याने असंच बोलत राहावं, नेमकं उलटं घडत चाललं आहे.
शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न आहे सगळ्यामध्ये, जागा वाटपाचा जो आता तिढा आहे, दोन जागांवरून तीन जागांवरून विषय राहिला, हा सॉर्ट आउट होणार हे नक्की?
आजच रात्री उद्या खुशखबर येईल आणि आम्ही तर आजपासून कालपासून कामाला पण लागलो, पण राहिलेला पण उद्यापासून कामाला लागतील आणि ज्या काय अठ्ठेचाळीस सत्ते पंचेचाळीस पार आहेत त्या पण आम्ही पूर्ण करू, काळजी करायचं कारण नाही.
पंचेचाळीस पार पूर्ण करणार असं भरत गोगावलेंनी म्हटलं. अर्थात हा तिढा सगळा सुटेल आणि नक्कीच जागा वाटपानंतर निवडणुकांना सामोरं जायचं त्याही गोष्टी स्पष्ट होतील. कॅमेरा पर्सन गोपाल सोबत मी ओमकार, पुणे.